हे बाय, आता भुईमूग पेरायला ट्रॅक्टरचा पत्रावर उचलून घेतलेला आहे. पाण्याचा जागावर ढिगोरा झालाय. हे बघा ना ढिगोरा त्याचा. भारी सिस्टीम आहे राव, पण हे लाकडं टोचायची. आता यांची चव घालणार आहे मी. आता सगळे ट्रॅक्टरनी शेंगदाणे बुजिले तर, आणि बा हे डबल रान वडून सगळे शेंगदाणे उघडे पाडीत येत. ते तुम्ही स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉग मध्ये. बा आपलं काल भुईमुगाला पाणी दिलेलं आहे, तर बा इकडं भुईमुगाच्या वावराकडं आणि यांना पेरायचे. आता बा आपल्याकडे त्यांना झटके मशीन मारलं लावलंय त्यांनी, त्यांना काय पेरायचे आता भुईमुग. बा ट्रॅक्टरने गुडदाजीला इथे येऊन बसलेले. हे बघा, आपलंच बघून त्यांनी बी टॅक्स 24 बी घेऊन आले. अरे किती बी आणलंय? 2, 10, 20, 25 किलो बी आणलंय. कुठं चाललात? हा झटका मशीन बंद केलंय का? चिकाटल्यावर सकाळ सकाळ आळूस नका देऊ.
चार्ज
मग
ते काढायला लावावं लागेल नाही तो पलीकडे लाकडं इकडे राहणार.
साड्या लावल्यात ते वय
मग ते चार्ज
बरं आहे. मग काय नियम आहे तुम्हाला? ऑलिम्पिक मध्ये घेणार बी नाहीत कोणी तुम्हाला. हे बाय, आता भुईमुग पेरायला ट्रॅक्टरचा पत्रावर उचलून घेतलेला आहे.
हाय रे जागा आहे त्याच्यातून.
आता कोण नाही पेरणार. काल आधी तुम्ही पावडर बिडल पण आणते एखादे कापायला, त्यानं तोडीत येत दगडाने. नाही झालं बी निघलं बी तिथं.
थांब ना तू.
अ खाली सांडन तसं वर काय. अ त्याच्यातले ते पांढरे पांढरे शेंगदाणे निवडून काढा बाजूला, ते उगत नाहीत. जा. सांडलं इकून.
लागणार उशी.
मग सांडलं म्हणलं तर मग एवढ्या कुठे एकदाच का तुमच्या कोण दिलती का पिशी सगळी सांडून?
थांब ना मग, थांब थांब.
अर्धे अर्धे खाली येत नव्हतं बाई.
ते गोळा कर ना.
गोवा हे सकाळ.
काय कळणार ना, चाल नाही. गप ना तू, उरक ना पटापटा. ही कोणी टाकायची कोण मला ती दगडा नको टाकू. ते हे शेंगदाणे गोळा करायची ती.
खाते तू खातात त्याला हे लावलेलं आहे. यायला सकाळ तिकडूनच औषध असतं, उताना बिताना पडला तर.
मी तर आमच्या असतात, मी खाल्लेत बी एक दोन.
एक दोन खाल्ली होती तो पोटा मोठा हीच बाधा होत नाही लोक.
काला गपची बाजी.
अरे जरा पहिले गुण, अरे इकडे घे ना सर.
मेंटल आदमी, मेंटल. तुम्हाला कोणी एकदाच पिशी सगळी खाली करा सांगितली होती.
किती आराम त्याचं काय म्हणणं आहे त्याची?
काला पावडर आता.
लोखंड लावलेलं असेल ते काढायसाठी मोरत आहे गेलं ते काढ.
नाही, ते काढीत होत त्या दिवशी, पण ती पट्टी ते एक दिवस वेडिंग तुटली.
याच्या कुणीच प्यायला नाही इथं तोंडातला.
नीट का सगळीकडे पांगा.
ते मागून ते झालंय.
काय
निघला.
कोणाचा कमून चांगला प्यारला होता का?
काला सगळी आता शिकालीच असते तुम्ही.
हा.
अशी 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 अशी
का बरं? बेत बेत फरक असतो ना. उलट त्या दिवशी मला लोफाना पेरायचा होता.
आमच्या घरचे गहू आहे सगळं ते.
मी पिशी आणली होती का ते माल होता झालाय तेच सावला.
कशी खाली ते अशी अशी खायला काय झालं होय? आता कशी खाली ते घर
ते आज सगळ्यात आधी झाला ती तिने तिने सांगितलं.
लय नका खाली वर करू, सगळी पावडर खाली जाईन याला चटकन वरची वरच करा.
तसं हा मग तू बडबड नको करू बाप्पा. पुढे दाट फिरले काय
बघू आता हे भाई मग वर पडतोय का खाली. हे बा यांचं लग्न नाही झाले मग सदा कदा शिवाय देत राहते. तुम्ही पोरगी बघा, तुम्हाला आता तिसरा ब्लॉग आहे, त्यांना म्हणलोय पोरगी बघा, तरी तुम्ही काय पोरगी बघिना तर काय नाही काय नाही.
लागत नाही, चेष्टा नाही करत.
बघा हे की वावर यांचं पेरायचं आता यांना भाई मग.
नाही, आम्ही काय दगडातच पेरणार आहेत. नाही, तर box असं
ओके लागली डबल शिवाय द्यायला, लगेच हाणायचं.
थांब रे.
शिवाय दिली कॉक लगेच हाणायचं.
बरं तुम्ही ते चांगलं आहे.
दोन तोंडी माणूस.
थांब रे.
ते कुणासारखे ते सांगू का? हे कोणाचे काय ते गांडूळ सारखे, ते गांडूळ सारखे दोन तोंडी माणूस.
गांडू.
कामापुरतं गोड बोलायचं मग काही बी. त्याच्यामुळे यांना पोरगी भेटत नाही. बघा आता पेरणी यंत्रात बी टाकतात बा. आता हे बी टॅक्स 24 आहे.
लागा ना एवढं याच्यात टाकून देऊ ना.
बाया त्याचा तर 10-12 किलो टाकलेले आणि 1-2 किलो मागं ठेवलेलं आहे बी थोडं.
आहे ना अजून.
चालू आहे ना.
बा सगळं आता पाहून घेतलं सगळीकडे सारखं पडावं म्हणून.
बरं इकडून आहे ना थोडी थोडी जागा सोडायची बरं का.
आता पेटीचं बी घेतली लंबावरून झाकण ते
दंड त्याला अडचण लावायचं फक्त बारीक दाटा करू.
बघा.
आपल्या
जास्त जास्त सोडा, कारण तिथं गवतामुळे उगत नाही पीक, म्हणून दाट सोडायचं.
आज पोर सोडायचं.
नाही नाही पातळच बरं आहे.
उचलून एखादी ज्यादा येत नाही ते, त्यामुळे तेवढं हे होत नाही ना.
हा.
हे बरं, की बरं मोटर चालू करायची अजून पाणी येईल लगेच मार.
बा मालक ट्रॅक्टरच्या मागं पालता पालता मोर पेराय चाललंय भुईमुग. बा कुठं उघडा राहतोय भुईमुग? वा राहिला इकडे.
राहून दे, चल.
ओके हो.
हा, राहून दे, चालतंय.
चालतंय का? म्हणजे मालकाला हाईट डोळे.
आपलं आहे ना निभार राणे बरं का, बरोबर पडतोय. हा, हायड्रोलिक पॉवर गुतू दे, गुतू दे.
दगड गुत तक. मोठ्याने बोला जराशी, माईक मध्ये आवाज गेला पाहिजे, तुमचा आवाज येत नाही. सारे पडत आहेत का पण? साराला कणाला तर पडतोय का? कवा वडीत तुम्ही एवढं?
ओढू तो
कणाला तर पडलाय का?
उडी काढता येईल ओढून.
कडीच बघा बी कसं पडत आहे खाली, दिसा ना बी कडीच बरं का.
बघा, एक एक ते आदळलं का तर ते येत आहे खाली बापू.
पाणी अगं जागा ढिगोरा झालाय.
नाही नाही, दगड येत ना खाली, राहू दे.
हे बघा ना ढिगोरा ब्याचा.
अरे ते दगड येत, दगड सर, हे बघ, असं ते दगड येत ना.
दगड हे झाडे सुटणार ना, असं नाही.
तसं नाही सुटत ते, पण दगड आदळ आहे.
किती बी आहे
दगड सुटलं मी त्याला काय नाही करू शकत.
हा ना.
एवढं पडव बी एकदाच.
बघा ना खिडकी भिजली का मागची, मग चाईल निघते, चाईल निघली बा
यंत्राचा
ते भिंगत एक एखादं पडतोय, निघत जातं, मग पडत खाली बी. बा तुम्हाला खरं आपण कधी मागं बी चालले शेंगदाणे कसे चालले ते बा.
गिरत
एक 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 एक.
उचलूनच पडलं. वावर सगळं खारखार करतय, निबार वावर आलेलं आहे म्हणून नीट वर मे पडा तर बी बुजायसाठी सारा यंत्राचा पत्रा वर करून घेतलेला आहे, नाही तर बी उघडं पडत म्हणून बा त्याच्यामुळं कणाल बी काही पडना. वा सगळं वावरात दगड येतं, पाण्यामुळं वाहून गेलेले वरून वावर सगळं, सारे पडना तर बाबा बी तर बुजत आहे, नाही तर ट्रॅक्टरने सगळे बी ते होतं.
ए बस, खर खर करते पुढे माती वाहून गेली.
जर बी बुजायचं म्हणलं ना, सारा यंत्राच ते पुढचा पत्रा वर करून घ्यायचा, म्हणजे लई माती खाली नेवली तेव्हा बी सगळं बुजत. आता बी संपत आलेले, आता अजून थोडं टाकायचं बी. बा 15 किलो आणलेला आहे एवढ्या वावरात सगळा भुईमुग पेरायला. बा सगळं वावरच निभार आहे, धडधड करतोय तो बा. बा केवढा दगड निघलाय. काय करतात तुम्ही एवढ्या दगड निघूस तर?
बाग सारं यंत्र सगळं उचलू उचलू पडत आहे ट्रॅक्टरने. आपला बैलाचं बा तसं काय नाही, हळूहळू घ्यावं लागतं. हे बा लाईटीचा मधीच ते
दिलं म्हणजे खाली.
काय येतं यांनी बिदामनी होतं
हा, दमाने बाळा रे.
टाकलं बी आता डबल 2-3 किलो.
त्याच्यामध्ये आता बी लागत आहे. ते काही जागेवर पातळ होणार आहे, काही जागे मरणात आट उगन असं होणार आहे रानाच्या. जिथं चॅप सारा यंत्र लागलं का तिथं मस्त होणार, आणि जिथं ही जरा झाली का तिथं उगणार पालता.
बघा आता वावरची गत कशी आहे. आता यांची चव घालणार आहे मी. आता सगळे ट्रॅक्टरनी शेंगदाणे बुजिले तर आणि बा हे डबल रान वडून सगळे शेंगदाणे उघडे पाडीत येत.
बघा बघा.
बा कसे पायाने ते बुजित येत. बा सारे यांचे काहीच नाही पडलेले, बी बुजलंय पण. तुम्हाला डोक्यात आहे का काय? यांनी भुईमुग पेरला आणि एवढ्याशा पाण्यावर येऊ दारी धरतोय. काय लाकडं राखण बघत का बीवर आलं टोपीत आहे वय. एवढ्याशा पाण्यात कुठे दार धरत असतात का? नाही, पाणी का कस काय सोलरचं एवढं कमी पाणी चाललंय?
काय ते? कमी नाही काढलंय तिकडे मागं.
तिकडे काढायलंय वय. भारी सिस्टीम आहे राव पण हे लाकडं टोचायची.
चिखलात कुठं बसतो तुम्ही ते मागचं लागतंय तिथं.
आता एवढ्याशा पाण्यावर का दारी धरीत बसतो?
झालं, बंद केलं आता.
बंद केलं का?
तिकडं काढलं ना काढलेला.
बरं आहे मग.
त्या मोटरी कोणाला द्यायची इथं?
यांचा बाई मग तिथं पेरून झालाय सगळं. बायांचे सगळे सारे बी चांगले पडले, त्यांचं मऊ वावर आहे म्हणून. आणि त्यांचं सगळं निबार वावर आलेलं बा पलीकडचे पेरत होते. हे मऊ वावर आहे बा. कालाच्याला पाळी रोटा मारला होता ते मोगडान रोटा म्हणून बी बी बुजलंय सगळं आणि सारे बी पडलेत. झालं पेरून, आता अर्धे तास चाललेत. हे सगळं वावर बी पेरून झालेलं आहे. आता हे वडी तिथं सारे जिथं पडले नाहीत कानाला हे असे बा तिकडं जी पेरून ते बी झालंय. त्यांचे काना चांगले पाळलेले हे वावर निवारे म्हणून याचे पडले नाहीत बा. आता वडीचे रान. असेच नवीन नवीन मराठी ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. भेटूया उद्या सकाळी 8 वाजता असेच मराठी नवीन ब्लॉगमध्ये. बाय.